नमस्कार, Smitas Cornerमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बाजरी खाण्याचे फायदे पाहणार आहोत. याच्या अगोदर देखील बाजरीची भाकरी कशी बनवायची याचा व्हिडिओ बनवलेला आहे. बाजरीपासून एक पौष्टिक पदार्थ देखील मी व्हिडिओवर अपलोड केलेला आहे, त्याचे देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. याच्या अगोदर आपण ज्वारी खाण्याचे फायदे पाहिलेले आहेत आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिलात, त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि ह्याही व्हिडिओला असाच प्रतिसाद मिळणार आहे याची मला खात्री आहे, कारण हाही व्हिडिओ तितकाच तुमच्यासाठी माहितीपूर्ण आणि महत्त्वाचा व फायदेशीर आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर माझी सगळ्यांनाच विनंती आहे, जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, विनामूल्य आहे. बाजूचं बेल आयकन प्रेस करून ऑल बटनवरती क्लिक करा. तर हिवाळ्यात मिळणारे विविध पदार्थ जे आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक समजले जातात आणि ज्यामुळे आपली प्रतिकारशक्ती चांगली होते, त्यासाठी आपण हिवाळ्यामध्ये अशा अनेक पदार्थांचा समावेश करतो ज्याच्यामुळे आपले शरीर तंदुरुस्त राहील, मजबूत राहील. तसंच थंडीमध्ये आपण बाजरी खाणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण बाजरी ही एक पौष्टिक घटक म्हणून ओळखलं जातं आणि त्याचबरोबर बाजरीची भाकरी आपण आवर्जून थंडीमध्ये बनवतो. बऱ्याच घरामध्ये बाजरीची भाकरी बनवली जाते. तर बाजरी किंवा मिलेट्स या नावाने ओळखलं जाणारे हे धान्य आरोग्यदायी आहे, कारण यामध्ये कार्ब्स, प्रोटीन, लोह, झिंक, फायबर आणि अमिनो ॲसिडसारखे पोषक तत्व आहेत. बाजरीमध्ये राबोफ्लेविन, फॉलिक ॲसिड आणि बीटा कॅरोटीन हे देखील मोठ्या प्रमाणात आढळून येते, जेणेकरून आपल्याला वजन कमी करण्यासाठी याचा खूप फायदा होतो. तर ज्यांना वजन कमी करायचे त्यांनी रोज बाजरीची भाकरी किंवा बाजरी खाल्ली पाहिजे. त्याच्यानंतर आपण आता बाजरीचे फायदे पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिला आहे की ग्लुटेनमुक्त पर्याय म्हणून आपण बाजरी खाऊ शकतो, कारण बाजरी ग्लुटेनमुक्त आहे. त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, फायबर, प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात, त्याच्यामुळे आपलं शरीर मजबूत राहण्यास मदत होते. वजन रोज पाहणाऱ्यांसाठी म्हणजेच वजन कमी करण्यासाठी आपल्याला बाजरी फायदा करते. बद्धकोष्ठतेचा ज्यांना त्रास आहे त्यांना देखील ही बाजरी तितकीच फायदेशीर आहे. रक्तदाबाची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी बाजरी मदत करते. शरीरातील सोडियम बाहेर काढण्यास आणि रक्तदाबाची पातळी निरोगी ठेवण्यास ही बाजरी आपल्याला मदत करते. मधुमेहामध्ये इन्सुलिन प्रतिरोधक क्षमता कमी करण्यासाठी बाजरी आपल्याला मदत करते. तर मधुमेहाने ग्रस्त लोक रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी त्यांच्या दैनंदिन आहारामध्ये बाजरीचा समावेश नक्कीच करू शकतात. बाजरी मॅग्नेशियम आणि इतर जीवनावश्यक घटकांचा समावेश असल्यामुळे आपल्याला साखरेची पातळी कमी करण्यासाठी बाजरी मदत करते. बाजरी एक परिपूर्ण बाळान्न म्हणून ओळखलं जातं, कारण बाजरीचे फायदे मोठ्यांनाच नाही तर लहानांना देखील तितकेच होतात, कारण बाजरी पचण्यासाठी हलकी असते, बाजरी सहज पचली जाते, म्हणून लहानांना देखील बाजरीचे पदार्थ दिले पाहिजेत.
बाजरीमध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असतात, जे फ्री रॅडिकल्सचे नुकसान कमी करण्यास मदत करतात. त्याच्यानंतर आठवा फायदा आहे की जे आपण बाजरी खाल्ल्यामुळे आपले हाडे मजबूत होतात. हाडांची मजबूती वाढवण्यासाठी आपण बाजरी खाल्ली पाहिजे, कारण बाजरीमध्ये फॉस्फरस आणि कॅल्शियमसारखे घटक मोठ्या प्रमाणात आहेत, ज्यामुळे आपले हाडे मजबूत होतात. त्याच्यानंतर नववा फायदा जो आहे तो हृदयविकारासाठी आहे. तर ज्यांना हृदयासंबंधित आजार आहेत, हृदयाचे आरोग्य जर निरोगी ठेवायचे असेल तर आपण नियमित बाजरीचे पदार्थ खाल्ले पाहिजेत. दहावा फायदा असा आहे की सुधारित दृष्टी आणि डोळ्यांचे आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी आपण बाजरी खाल्ली पाहिजे. बाजरीमध्ये व्हिटॅमिन ए तयार होते आणि हे जे दृष्टी आणि डोळ्याचे आरोग्य सुधारण्यासाठी खूप आवश्यक आहे. 11वा फायदा म्हणजे आपल्याला ही बाजरी आपल्या शरीराला ॲनिमियासारख्या आजारांपासून दूर ठेवते. बाजरीमध्ये मोठ्या प्रमाणात लोह आहे, जे आपल्या शरीराला ॲनेमिक लक्षणांपासून दूर ठेवण्यासाठी मदत करतं. बाजरीमध्ये विविध जीवनसत्वे आणि खनिजे आहेत, जे शरीराच्या एकूण आरोग्याला चालना देण्यासाठी आपल्याला मदत करतात. त्याच्यासाठी आपण दररोज बाजरीचे पदार्थ खाल्ले पाहिजेत. आणि शेवटचा फायदा, 12वा फायदा म्हणजे की आपली त्वचा निरोगी ठेवण्यासाठी देखील आपल्याला तितकीच ही बाजरी मदत करते. तर त्वचेचे आरोग्य सुधारण्यासाठी देखील आपण बाजरी रोज खाल्ली पाहिजे. तर बाजरी हे एक भारतातील जुन्या अन्नधान्यापैकी एक धान्य आहे आणि त्याच्यामुळंच आपण दैनंदिन जीवनामध्ये आपल्या बाजरी आहारामध्ये समावेश केला पाहिजे. आपण नुसतं थंडीच्या दिवसातच नाही तर एरवी देखील आपण बाजरी आपल्या आहारामध्ये समाविष्ट केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आत्ता जे आपण फायदे पाहिले ते आपल्या शरीराला मिळतील. तर बाजरी खाल्ल्यामुळे कोलेस्ट्रॉल आणि रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यापासून, आपल्या मूड बदलण्यापासून, आपल्या शरीराची ताकद सुधारण्याइतपत इथपर्यंत आपल्याला ही बाजरी फायदा करत असते. तर बाजरी ही किती पौष्टिक आहे, किती आरोग्यदायी आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, माहितीपूर्ण वाटला का? आणि जे मी बाजरीचे फायदे तुमच्यासोबत शेअर केले याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठले बाजरीचे फायदे माहीत आहेत ते देखील तुम्ही मला कमेंट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इतर व्हिडिओच्या लिंक मिळून जातील, ते देखील व्हिडिओ तुम्ही पहा. आणि व्हिडिओ कसे आहेत, स्मिताज कॉर्नरवरती आणखीन तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहायला आवडतील मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्यासाठी मी ते व्हिडिओ नक्कीच आणण्याचा प्रयत्न करेन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील माहीत होईल. तोपर्यंत सगळ्यांचे धन्यवाद.